नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. डेली नाद वर्दीच्या सिरीजमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. रोज रात्री 9 वाजता आपण जो काही नाद वर्दी सिरीज घेऊन आलो होतो खूप दिवसापूर्वी आणि त्याचा भाग 33वा आपण कंटिन्यू करूयात. खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आणि ज्यांनी आपलं डेली करंट अफेअर्सची बॅच घेतली नसेल त्यांनी GK आणि GS किंवा डेली करंट अफेअर्सची काही बॅच आहे ते तुम्ही अवश्य घेऊन टाका. एक फक्त आणि फक्त 49 रुपयाला ही बॅच आहे. ठीक आहे. आणि ही बॅच घेण्यासाठी आपलं हे अनुभव स्टडीचा जो ॲप आहे हे ॲप गुगल प्ले स्टोर जाऊन तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे आणि तुम्ही नक्कीच वापरायचं आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला PDF वगैरे दिलेला आहे. डेली आपलं जो काही स्पर्धा परीक्षा राजगुरू नावाचं जे पुस्तक आहे हे पुस्तक पण कोणी घेतलं नसेल तर जरूर घ्या. हे तुम्हाला मार्केटमध्ये अवेलेबल आहेत आणि हे त्याचे अनुक्रमणिक आहे. 500 रुपयाला पुस्तक घरपोच भेटतं किंवा या ठिकाणी तुम्ही जर राहत असाल ह्या बुक डेपोच्या शेजारी तर तुम्ही या ठिकाणी पण घेऊ शकता. नाही काही तुम्हाला पुस्तक मिळालं तर ह्या नंबरवरती मला व्हॉट्सअपला फक्त मेसेज करू शकता. ओके. आणि जो रविवारी आपलं महा मॅरेथॉन राहणार आहे या मॅरेथॉनला बिलकुल विसरायचं नाही बघायला. आणि सकाळी 10 वाजता हे मॅरेथॉन राहील. GK आणि GS किंवा करंट अफेअरचे प्रश्न पण मी ह्याच्यामध्ये ॲड केले आहे. नॉनस्टॉप 7 तासाचं हे मॅरेथॉन तुम्हाला खूप महत्त्वाचं ठरेल. शेवटचं रिव्हिजन मुंबईसाठी तुम्हाला उपयुक्त आहे. याची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये दिली आहे, एकदा चेक करा. चला थोडासा फास्ट घेतो व्हिडिओ आणि प्रश्न तेवढेच आहेत परंतु थोडंसं फास्ट घेतो. महाराष्ट्रात सर्वाधिक कटक मंडळे असणारा जिल्हा कोणता असेल? बघा, कटक मंडळे ज्याला आपण छावणी म्हणतो आपण आपल्या भाषेमध्ये छावणी किंवा कटक मंडळे येतं. किती आहेत एकूण महाराष्ट्रामध्ये? एकूण 7 कटक मंडळे आहेत. 7 कटक मंडळे हे लक्षात ठेवा, सर्वात जास्त कटक मंडळे कुठे असतील तर ते पुण्यामध्ये येतं. पुण्यामध्ये जवळपास 3 कटक मंडळे येतात. कुठले कुठले? एक पुणेला आहे, पुणे कॅम्प म्हणतो आपण त्याला, पुणे कॅम्पला आहे. त्यानंतर आहे देहूला आहे, पुणे कॅम्प, त्यानंतर देहू आणि त्यानंतर खडकी, असे 3 कटक मंडळे आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये येतात. त्यानंतर देवळाली एक आहे, देवळाली या ठिकाणी नाशिकमध्ये एक आहे, ठीक आहे, जो चौथा आहे. त्यानंतर पाचवा आहे अहमदनगरचं, अहमदनगर जो महाराष्ट्रातील सर्वात मोठा कटक मंडळ अहमदनगर आहे. सहावा आहे कामठी या ठिकाणी नागपूरला कामठीला, आणि सातवा आहे छत्रपती संभाजीनगर किंवा औरंगाबादला. ठीक आहे, हे 7 कटक मंडळे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. छावणी जिथं कंटोन्मेंट बोर्ड असं म्हणतो आपण, जे जेवढे पण आपले लष्करी अधिकारी वगैरे असतात ते त्या ठिकाणी राहत असतात. नेक्स्ट, रत्नागिरी या जिल्ह्यातून सिंधुदुर्ग हा जिल्हा कधी वेगळा झालेला आहे? म्हणजे नवीन जिल्हा सिंधुदुर्ग आहे जो रत्नागिरीमधून कट होऊन आलेला आहे. सर्वात पहिल्यांदा फर्स्ट टाइम जिल्ह्यांची विभागणी करण्यात आली. ठीक आहे, कधी? 1 मे 1981 पर्याय क्रमांक 1 करेक्ट आन्सर आहे. ह्याच्यासोबत आणखीन एक जिल्हा वेगळा झाला होता 1 मे 1981 रत्नागिरीतून सिंधुदुर्ग आहे आणि औरंगाबादमधून नवीन जिल्हा झाला कुठला? जालना. ठीक आहे, जालना हा नवीन जिल्हा निर्मिती 1 मे 1981 आहे. आणि त्यावेळेस महाराष्ट्राचे एका मुख्यमंत्री होते, ते कोण होते? तर ते बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले.
अब्दुल रहमान अंतुले हे महाराष्ट्राचे त्यावेळेस मुख्यमंत्री होते, लक्षात ठेवा. त्यानंतर मग हळूहळू वाढत गेले. ज्यावेळेस 1 मे 1960ला, ठीक आहे, 1 मे 1960ला ज्यावेळेस महाराष्ट्राची स्थापना झाली होती, ठीक आहे, 1 मे 1960ला, त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये एकूण किती जिल्हे होते? तर त्यावेळेस 26 जिल्हे होते, लक्षात ठेवा. नंतर 10 वाढले आणि नंतर झाले किती? 36 IMP आहे. 36 लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. ठीक आहे, 36 जिल्हे आता सध्या आहेत आणि जो 36वा जिल्हा कुठला असेल तर तो पालघर बनलेला होता. कुठला? पालघर बनलेला आहे, लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. बाकी रत्नागिरी, सिंधुदुर्ग नवीन जिल्हा बनला होता. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुके येतात? तर 8 तालुके सिंधुदुर्गमध्ये येतात आणि रत्नागिरीमध्ये 9 तालुके येतात सध्याच्या घडीला बरं का. तालुके किती येत असतील तर ते 9 तालुके येतात. पालघर जिल्ह्यामध्ये जवळपास 8 तालुके येतात. आणि सिंधुदुर्ग जो जिल्हा आहे या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण नावाचं एक सागरी राष्ट्रीय उद्यान आहे. मालवण सागरी अभयारण्य म्हटलं तरी चालेल त्याला, किंवा मालवण सागरी राष्ट्रीय उद्यान असंही म्हणतात त्याला. मालवण सागरी राष्ट्रीय उद्यान जो सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचं मुख्य मुख्यालय आहे तो ओरोस बुद्रुक या ठिकाणी आहे. मुख्यालय कुठं? ओरोस बुद्रुक. ओरोस बुद्रुक जो सिंधुदुर्गचं मुख्यालय या ठिकाणी येतो, जसं रायगडचा अलिबागला येतो ना त्या पद्धतीनं. नेक्स्ट एक धरण आहे भाक्रा नांगल धरण. हे प्रकल्प कोणत्या नदीवरती आहे? हा भारतातील, संपूर्ण भारतातील सर्वात मोठं डॅम आहे, लक्षात ठेवा. संपूर्ण भारतातील सर्वात मोठा कसा हा एक धरण आहे. मोठा धरण म्हटलं बरं का, सर्वात मोठा धरण म्हणतो मी, मोठा मोठा डॅम म्हटलं आहे. मोठा धरण वेगळं, त्यानंतर लांब धरण वेगळं आणि उंच धरण वेगळं. हे तीन धरणं तुम्हाला लक्षात ठेवा, महत्वाचे आहेत. हा सर्वात मोठा कुठला असेल? भाक्रा नांगल आहे, जो सतलज नदीवरती येतो. पर्याय क्रमांक 3. कुठे येतं हे? हे येतं हिमाचल प्रदेशमध्ये. ठीक आहे, हिमाचल प्रदेशमध्ये येतं भाक्रा नांगल धरण, लक्षात ठेवा, सतलज नदीवरती आहे. आणि त्यानंतर लांब कुठला असेल तर तो हिराकूड आहे. हिराकूड आहे जो महानदीवरती येतं. महानदीवरती कुठं? ओडिसा या राज्यामध्ये. त्यानंतर उंच धरण कुठलं असेल तर तो टेहरी आहे. टेहरी डॅम आहे जो भारतात सर्वात उंच डॅम आहे, जो भागीरथी या नदीवरती येतं. भागीरथी नदीवरती, परंतु कुठं? आपल्या उत्तराखंड या राज्यामध्ये. ठीक आहे, उत्तराखंड या राज्यामध्ये, लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. बाकी भाक्रा नांगल लक्षात. आणि ह्या धरणाच्या जलाशयाचं नाव काय असेल? भाक्रा नांगल धरणाच्या जलाशयाचं नाव काय असेल तर ते आहे गोविंद सागर. गोविंद सागर जलाशय, लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. सतलज महत्वाचं. सतलज नदीला पूर्वी कोणत्या नावाने ओळखत होते? म्हणजे प्राचीन नाव काय असेल याचं? तर ते शतद्रु.
शतद्रु हे प्राचीन नाव आहे या सतलज नदीचं, लक्षात ठेवा. चिनाब नदीचं पूर्वीचं नाव आहे अस्किनी. अस्किनी, अस्किनी हे चिनाब नदीचं पूर्वीचं नाव आहे. बियासचं जुनं नाव आहे विपासा, विपासा. आणि झेलमचं जुनं नाव आहे वितस्ता. हे प्राचीन नाव आहे बरं का, हे MPSC ला विचारतात. आता सरळ सेवेला पण तुम्हाला विचारतील, लक्षात ठेवा. भाक्रा नांगल सर्वात मोठं धरण हिमाचल प्रदेश. अरुणाचल टेकड्या कोणत्या राज्यात येतात? कोणत्या राज्यामध्ये अरुणाचल टेकड्या आहेत ह्या? ठीक आहे, अरुणाचल प्रदेशमध्ये नाहीत. ऑप्शनमध्ये अरुणाचल प्रदेश दिसत नाही, त्यामुळे तुम्ही प्रश्न कॅन्सल होईल असं काही समजू नका. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 तमिळनाडूमध्ये. ठीक आहे, तमिळनाडू is right answer आहे. अरुणाचल टेकड्या आहेत ह्या. अरुणाचल प्रदेश वेगळं राज्य आहे, ठीक आहे, राज्य आहे, मात्र अरुणाचल टेकडे जर तुम्हाला विचारले तर ते तमिळनाडू राज्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे. तमिळनाडू राज्यामध्ये आणखी काही टेकड्या येतात. एक जावडी टेकडा आहे, जावडी आहे, शेवरॉय आहे, जावडी शेवरॉय या जे टेकड्या कोणत्या राज्यामध्ये येत असतील तर ते येतं याच राज्यामध्ये, तमिळनाडू राज्यामध्ये. तमिळनाडूची राजधानी आहे चेन्नई. चेन्नई आहे जे अड्यार या नदीच्या काठी येतं, लक्षात ठेवा. आणि 1916 मध्ये सुरू करण्यात आलेल्या होमरूल चळवळीचं हेडक्वार्टर ॲनी बेझंट यांच्या होमरूल चळवळीचं हेडक्वार्टर कुठं होतं? याच ठिकाणी होतं, चेन्नईला महत्वाचं. बाकी ठीक आहे, तमिळनाडूचं राईट आन्सर आहे. आणि नंदी हिल्स हे जे काय थंड हवेचे ठिकाण आहे का, कुठलं? नंदी हिल्स नावाचं, नंदी हिल्स थंड हवेचे ठिकाण हे कुठे येत असेल तर ते कर्नाटकमध्ये येतं. नंदी हिल्स थंड हवेचे ठिकाण कर्नाटक या राज्यामध्ये, लक्षात ठेवा. कुद्रेमुख, कुद्रेमुख जे काही टेकड्या येतं किंवा बाबा बुदानगिरीच्या टेकड्या कुठे येतात? बाबा बुदानगिरी या जे काही टेकड्या याच कर्नाटक राज्यामध्ये येतात. लक्षात, सर्व सर्व लक्षात ठेवा, अरुणाचल टेकड्या महत्वाच्या आहेत. चहा निर्यातीत भारताचा स्पर्धक कोण आहे? चहा निर्यातीमध्ये त्याला आपण टी म्हणतो आपण, ठीक आहे. चहाचा निर्यात करायचा आपल्याला आणि भारताचा स्पर्धक कोण असेल तर तो श्रीलंका. म्हणजे भारताच्या नंतर श्रीलंका किंवा कधी श्रीलंका कधी भारत हा नंबर 1 नंबर 2 वरती राहत असतात. चहा लक्षात ठेवा. तो जो एक चहा आहे दार्जिलिंगचा चहा जो नंबर 1 आहे, वर्ल्ड फेमस आहे दार्जिलिंग, ठीक आहे. दार्जिलिंगचा जो काही चहा आहे या दार्जिलिंगच्या चहाला 2004 मध्ये GI tag देखील भेटलं होतं, लक्षात ठेवा. GI tag भेटलं होतं 2004ला, 2004ला दार्जिलिंग चहाला. बरं, कुठं येतं हे? हे येतं पश्चिम बंगालमध्ये, लक्षात ठेवा. आसाम भारतामध्ये नंबर 1 वरती आहे, ठीक आहे ना. आसाम राज्य चहाच्या उत्पादनामध्ये नंबर 1 वरती आहे, परंतु जर दार्जिलिंग म्हटलं तर दार्जिलिंग पश्चिम बंगालमध्ये येतो, आसाममध्ये येत नाही. आलं लक्षात? हा, आसाममधील एक ठिकाण आहे, आसामधील ठिकाण आहे, त्याला म्हणतो दिब्रुगड, ठीक आहे. दिब्रुगड म्हणतो आपण, दिब्रुगड, ठीक आहे ना. हे दिब्रुगड आहे ना, ह्याला म्हणतो आपण tea city of India, Tea city of India किंवा भारतातील चहाचे शहर म्हणून दिब्रुगडला ओळखतात. जे दिब्रुगड कुठे येतं? आपल्या आसाम राज्यामध्ये येतं. हा, मग जो कर्नाटक आहे, कर्नाटक हे कॉफीच्या उत्पादनामध्ये नंबर 1 वरती आहे. कॉफीमध्ये कर्नाटक नंबर 1 वरती येतो. लक्षात ठेवा, महत्वाचे चहा निर्यात. राष्ट्रपती यांना वेतन किती रुपये असतं? किती असतं मानधन, किती असतं राष्ट्रपतींना? तर ते असतं 5 लाख रुपये प्रति महिना. ठीक आहे, पर मंथ वेतन असतं राष्ट्रपतींना 5 लाख रुपये. आणि जे उपराष्ट्रपती असतात त्यांना किती असतं? तर त्यांना असतं 4 लाख रुपये. उपराष्ट्रपतींना 4 लाख असतो. आणि जे लोकसभेचे अध्यक्ष असतात ना त्यांना देखील 4 लाख रुपये असतं. लोकसभेचे अध्यक्ष आणि राज्यसभेचे सभापती म्हणजेच उपराष्ट्रपती यांना वेतन 4 लाख रुपये आहे. लक्षात ठेवा. जे राज्यपाल असतात, राज्यपालांना वेतन किती आहे? ह्यांना 3,50,000 रुपये प्रति महिना. ठीक आहे, 3,50,000 रुपये राज्यपालांना वेतन आहे, 3,50,000 रुपये. बाकी 3,50,000 रुपये याच्या व्यतिरिक्त, ठीक आहे, 2,80,000 रुपये वेतन आहे. कोणाला? चीफ जस्टिस ऑफ इंडिया, भारताचे सरन्यायाधीशांना 2,80,000 रुपये वेतन आहे. आणि जेवढे पण 2,50,000 रुपये वेतन आहे असे व्यक्ती भरपूर आहेत. 2,50,000 वाले जे मुख्य निवडणूक आयुक्त येतात, मुख्य निवडणूक आयुक्त त्याच्यामध्ये 2,50,000 मध्ये UPSC चे अध्यक्ष येतात, UPSC अध्यक्ष येतात त्याच्यामध्ये. ठीक आहे, हे सगळे व्यक्ती लक्षात ठेवा. राष्ट्रपतींना वेतन मात्र 5 लाख रुपये आहे. त्यानंतर जी विधानसभा आहे या विधानसभेमध्ये समान मते पडल्यास निर्णायक मत हा देण्याचा अधिकार हा कोणाला असतो? जी विधानसभा आहे ज्याला आपण लेजिस्लेटिव्ह असेंब्ली म्हणतो आपण, या विधानसभेमध्ये समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार हा कोणाला असतो? म्हणजे त्यांनी जर मत दिलं तर ते निर्णय त्याच्या बाजूने लागला असं म्हटलं जाईल. मग विधानसभेच्या स्पीकरना असतं, विधानसभेच्या अध्यक्षांना असतं. स्पीकर किंवा अध्यक्ष लक्षात ठेवा, अध्यक्ष यांना हे वेतन असतं, यांना हे निर्णायक मत देण्याचा अधिकार असतो. स्पीकर लक्षात ठेवा महत्वाचा आहे विधानसभा. आणि जे महाराष्ट्राची विधानसभा आहे ह्याचं नुकतंच 15वी विधानसभाची निवडणूक पार पडली होती. ठीक आहे, निवडणूक पार पडल्या होत्या आणि याच्यामध्ये जे काही बीजेपी पक्ष आहे सर्वात जास्त जागा जिंकल्या होत्या आणि देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले. तर आज 5 डिसेंबर जे आजची तारीख आहे 5 डिसेंबरला त्यांनी शपथ घेतलेला आहे. आणि या शपथ कोण देतात? राज्यपाल CP Radhakrishnan यांनी त्यांना शपथ दिलेलं आहे. समजतं? लक्षात ठेवा, आझाद मैदानावर त्यांनी शपथ घेतलेली होती 5:30 वाजता. बाकी निर्णायक मत लक्षात विधानसभा आहे आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये किती सदस्य आहेत? 288. विधानसभेमध्ये एकूण सदस्य संख्या म्हणजे मॅक्झिमम सदस्य संख्या किती असू शकतात? 500 पर्यंत. ठीक आहे, 500 पर्यंत सदस्य संख्या असू शकतात. IMP आहे. स्पीकर अध्यक्ष लक्षात, निर्णायक मत देण्याचा अधिकार त्यांना आहे. चलो नेक्स्ट. आणि महाराष्ट्राचे विधानसभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? फर्स्ट अध्यक्ष महाराष्ट्र विधानसभेचे पहिले अध्यक्ष होते सयाजी सीलम, स ल किंवा सयाजी लक्ष्मण सीलम, ठीक आहे. आणि सध्या कोण आहे तर सध्या आता Rahul Narwekar, Rahul Narwekar. Next, Grand Trunk Road आहे. हा ग्रँड ट्रंक रोड म्हणून माहीत असलेला तक्षशिला ते पाटलीपुत्र दरम्यानचं जे काही शाही महामार्ग आहे तो कोणत्या कार्यकाळामध्ये बांधण्यात आलेला आहे? ठीक आहे, तक्षशिलापासून ते पाटलीपुत्र दरम्यानचं हे आहे. आणि कोणी बांधलं असेल याला, हे कोणी बांधलं असेल तर ते मौर्य कालखंडामध्ये बांधण्यात आले. पर्याय क्रमांक 3 लक्षात ठेवा. कुठला असेल? मौर्य कालखंड IMP आहे. मौर्य कालखंड लक्षात ठेवा. आणि चंद्रगुप्त मौर्य किंवा जे बरेचसे जे नेते म्हणजे व्यक्ती होऊन गेले ह्या मौर्य कालखंडामध्ये, लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. ग्रँड ट्रंक रोड आणि हा कोलकाता म्हटलं, ठीक आहे, कोलकाता टू दिल्ली आजपर्यंत हा मार्ग आहे. कोलकाता दिल्लीच्या दरम्यान असणारा जो काही राष्ट्रीय महामार्ग आहे ना आपला, तर तो ग्रँड ट्रंक रोडच म्हटला जातो. आणि हे बनवलं कोणी? हे बनवलंय शेर शाह सुरीनी, शेरशाह सुरीने बनवलेलं होतं. नेक्स्ट, आणि अच्छा, तक्षशिला कुठे येतं? तक्षशिला तर पाकिस्तानमध्ये. तक्षशिला कुठे येतं? हे पाकिस्तानमध्ये येतं. आधुनिक भारताचे जनक म्हणून कोणाला ओळखलं जातं? आधुनिक भारताचे जनक म्हणतो आपण कोणाला? राजा राममोहन रॉय यांना. पर्याय क्रमांक 1, राजा राममोहन रॉय. आणि यांचा जो काही जन्म झाला होता ते बंगालमध्ये झाला होता, राधानगर या ठिकाणी. बंगालमधील राधानगर या ठिकाणी त्यांचा जन्म आहे. राधानगर लक्षात ठेवा, गाव, तुम्हाला क्वेश्चन विचारतील. राधानगर आहे राजा राममोहन रॉय. आणि ज्यांनी 1828 मध्ये ब्राह्मो समाजाची स्थापना केली होती. जो ब्राह्मो समाज आहे ह्या ब्राह्मो समाज स्थापना त्यांनी 1828 मध्ये केली होती. त्यानंतर 1815 मध्ये त्यांनी आत्मीय सभेची पण स्थापना केलं होतं. आत्मीय सभेची पण स्थापना त्यांनीच केली होती 1815 मध्ये, याचं लक्षात ठेवा. आणि त्यांनी 1816 मध्ये वेदांत सोसायटीची स्थापना देखील केली होती. वेदांत सोसायटी याची पण स्थापना त्यांनी केली होती. आणि राजा राममोहन राय यांनी 1821 मध्ये कुठलं संवाद कौमुदी नावाचं वर्तमानपत्र सुरू केलं होतं. संवाद कौमुदी. आणि 1822 मध्ये सुरू करण्यात केलं होतं कुठलं? 1822 मधलं मिरत उल अखबारवालं, मिरत उल अखबार सुरू केलं होतं. हे राजा राममोहन राय लक्षात महत्वाचे व्यक्तिमत्व. आधुनिक भारतात जनक याला भारतीय प्रबोधनाचे अग्रदूत असेही म्हणतात. ठीक आहे, भारतीय प्रबोधनाचे अग्रदूत असेही म्हटलं जातं यांनाच. नेक्स्ट, काळे सोने म्हणून कशाला ओळखलं जातं? ब्लॅक गोल्ड म्हणतो मला. ठीक आहे, ब्लॅक गोल्ड किंवा काळे सोने म्हणतो. कशाला म्हणतो म्हणजे काळे सोने हे म्हणतो आपण खनिज तेलाला. पर्याय क्रमांक 3, खनिज तेल, काळे सोने, ब्लॅक गोल्ड म्हणून आपण त्याला लक्षात ठेवा. ठीक आहे, दगडी कोळशाचे 4 प्रकार पडतात. एक आहे अँथ्रासाइट आहे, अँथ्रासाइट, त्यानंतर बिटुमिनस, आणि लिग्नाइट व शेवटचा आहे पीट. ठीक आहे, हे चार प्रकार आहेत दगडी कोळसे पडतात, लक्षात ठेवा. खनिज तेल, खनिज तेलासाठीच भारतातील एक जबरदस्त विहीर आहे, कुठलं? बॉम्बे हाय. ठीक आहे, भारतामध्ये सर्वात जास्त जे काही खनिज तेल उत्खनन होतं तर ते या ठिकाणातून बॉम्बे हायमधून जे अरबी समुद्रामध्ये येतं, अरबी समुद्रामध्ये येतं. मुंबई आहे, मुंबई या मुंबईच्या पश्चिमेला येतं, हे मुंबईच्या पश्चिमेकडे येतं, पश्चिमेकडे येतं, लक्षात ठेवा. मुंबईच्या पश्चिमेकडे 176 किलोमीटर अंतरावरती हे येतं मुंबईपासून. आणि 1974 पासून या ठिकाणी आपण तेल उत्खननाला सुरुवात केलं आहे. एक जहाज आहे सागर सम्राट नावाचं, या सागर सम्राट जहाजाने आपण काय करतोय, 1974 पासून बॉम्बे हायमधून तेल काढायला सुरुवात केलं आहे. लक्षात? चाल, एक बंदर आहे वाढवण बंदर. ठीक आहे, वाढवण बंदर, हे वाढवण बंदर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? नवीन हे भारतामधील 13वे मोठे बंदर म्हणून याला मान्यता देण्यात आलं होतं बंदराला वाढवण बंदर, जे की पालघर जिल्ह्यामध्ये, पर्याय क्रमांक 4. हे याचं उद्घाटन, या पालघर बंदराचं उद्घाटन आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं होतं काही दिवसापूर्वी, तुम्हाला माहिती असेल. वाढवण बंदर आहे. भरपूर बंदर येतं लक्षात, भरपूर म्हणजे भरपूर बंदरं आपल्या भारतामध्ये आहेत. जर मी तुम्हाला छोट्याशामध्ये काढायचा प्रयत्न केला, ठीक आहे, हा भारत आहे, या ठिकाणी आपला कांडला बंदर आहे, कांडला आहे, या ठिकाणी मुंबई बंदर आहे, या ठिकाणी वाढवण बंदर आहे आणि या ठिकाणी JNPT बंदर आहे. तीन आपल्या महाराष्ट्रामध्ये झाले. या ठिकाणी गोव्यामध्ये आहे, कुठलं मार्मा गोवा नावाचं, मार्मा गोवा आहे. या ठिकाणी मेंगलोर बंदर आहे, मेंगलोर जो कर्नाटकमध्ये येतो. या ठिकाणी कोची बंदर आहे, कोची आहे. या ठिकाणी तुतीकोरिन आहे, तुतीकोरिन आहे. या ठिकाणी चेन्नई आहे, चेन्नई. या ठिकाणी एन्नोर बंदर आहे, एन्नोर. या ठिकाणी आहे विशाखापट्टणम, विशाखापट्टणम बंदर आहे. या ठिकाणी पारादीप, पारादीप बंदर, ठीक आहे, जे ओडिशामध्ये येतं. या ठिकाणी हल्दिया बंदर आहे, हल्दी आहे. आणि या ठिकाणी कोलकाता बंदर आहे. सगळे जे काही मॅप आहे ते मी तुम्हाला ह्याच्या पूर्वी पण लेक्चरमध्ये सांगितलेलं आहे. आणि या ठिकाणी पोर्ट ब्लेअर येतं, अंदमान निकोबारची राजधानी पोर्ट ब्लेअर. त्याला आता नवीन नाव काय आहे, नवीन नाव काय पोर्ट ब्लेअरला, तर ते श्री विजयपुरम, श्री विजयपुरम बंदर अंदमान निकोबारमध्ये येतं. सगळे पॉईंट लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. चलो नेक्स्ट, कोणती प्रदूषके कोळसा ज्वलनातून बाहेर पडतात? ठीक आहे, कोणते असे प्रदूषके आहेत जे वातावरण दूषित करतील, प्रदूषण करतात थोडक्यात, असे कोळसाचं आपण ज्वलन केलं तर त्यामधून बाहेर पडतात. तर ते आता कार्बन मोनॉक्साईड बाहेर पडतो, शिसे बाहेर पडतो आणि पारा, म्हणजे वरीलपैकी सर्व राईट आन्सर आहे. वरीलपैकी सर्व करेक्ट आन्सर लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. प्रदूषक येथे कार्बन मोनॉक्साईड, शिसे आणि पारा. पारा संज्ञा काय आहे? Hg. पारा संज्ञा काय असेल? Hg आहे. आणि शिसेची संज्ञा काय असेल तर ते आहे Pb. ठीक आहे, Pb laid म्हणजे Pb लक्षात ठेवा. चला नेक्स्ट, रोव्हर्स कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? कुठलं कप आहे? रोव्हर्स कप आहे आणि फुटबॉलशी संबंधित आहे, लक्षात ठेवा रोव्हर्स कप. आणि फुटबॉल संबंधित आणखीन एक कप आहे तो म्हणजे संतोष ट्रॉफी.
कुठला? संतोष ट्रॉफी हे फुटबॉल संबंधित आहे. संतोष ट्रॉफी लक्षात ठेवा. Rovers cup, Santosh trophy IMP आहे संतोष ट्रॉफी. बाकी ठीक आहे, हॉकीमध्ये एक कप आहे खूप महान, आगा खान ट्रॉफी. ठीक आहे, आगा खान कप जो आहे ना तो हॉकीमध्ये येतो, लक्षात ठेवा. पोलोमध्ये ना 4 खेळाडू असतात. जर वॉटर पोलो जर मी म्हटलं, वॉटर पोलो ह्याच्यामध्ये 7 खेळाडू असतात. आणि फुटबॉलमध्ये किती खेळाडू असतात? फुटबॉलमध्ये खेळाडूंची संख्या किती आहे तर तो 11 आहेत. आणि हॉकीमध्ये पण 11 येतात. ठीक आहे, बॅडमिंटनमध्ये 1 किंवा 2 खेळाडू असतात, जर एकेरी आणि दुहेरी असं म्हटलं तर. आणि नुकतंच सय्यद मोदी बॅडमिंटन आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धा महिला एकेरी PV Sindhu आणि पुरुष एकेरी लक्ष्य सेन यांनी जिंकला आहे. बॅडमिंटन स्पर्धा महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट, भारतातील पहिले 100% साक्षर राज्य कुठलं असेल? राज्य विचारले तुम्हाला, साक्षर 100% राज्य कुठलं असेल तर तो केरळ राज्य आहे, पर्याय क्रमांक 1. पर्याय क्रमांक 2, केरळ हा सर्वाधिक लिंग गुणोत्तराचे देखील राज्य आहे. सर्वाधिक लिंग गुणोत्तर पण लक्षात ठेवा केरळच आहे सर्वाधिक लिंग गुणोत्तर. आणि सर्वाधिक म्हणजे सर्वाधिक साक्षरतेचं राज्य देखील केरळच आहे, 2011च्या जनगणनेनुसार सांगतोय मी. आणि बाकी 100% साक्षर जिल्हा कुठला असेल मग आता? 100% साक्षर जिल्हा कुठला असेल तर तो जिल्हा आहे एर्नाकुलम. एर्नाकुलम नावाचा जिल्हा आहे जो केरळमध्येच येतो. आणि भारतातील पहिला फर्स्ट संविधान साक्षर जिल्हा कुठला असेल? संविधान साक्षर जिल्हा, ठीक आहे, हा कुठला असेल मग आता? भारतातील पहिला संविधान साक्षर जिल्हा कुठला असेल तर हा जिल्हा आहे कोल्लाम. कोल्लाम जिल्हा, जिल्हा अरबी समुद्राचे राजकुमार असे म्हणतो आपण, जगाची काजू राजधानी कोल्लाम. चलो, अशा प्रकारचे प्रश्न आपण थोडासा फास्ट घेतले, पण घेतले जरूर, थोडंसं मला बाहेर जायचंय त्यामुळे हा लेक्चर मी लवकर संपवलेला आहे. नुकत्याच तुम्हाला काल क्वेश्चन विचारलं होतं मी, मध्य प्रदेश राज्याच्या पर्यटन ब्रँड अँबॅसेडरपदी खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे म्हणून. ठीक आहे, ह्या प्रश्नाचं उत्तर बऱ्याच जणांनी अगदी करेक्ट आन्सर दिलेला आहे. तर ह्याचा आन्सर आहे पंकज त्रिपाठी, पर्याय क्रमांक 2, पंकज त्रिपाठी लक्षात ठेवा. आणि सोनू सूद जे आहेत ना हे थायलंड या देशाचे बनले तर पर्यटनाचे ब्रँड अँबॅसेडर. आजच्यासाठी तुमचा खास क्वेश्चन आहे, ह्याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. दरवर्षी जागतिक मृदा दिन हा कधी साजरा केला जातो? ऑप्शन तुमच्या समोर आहेत, 3 डिसेंबर, 4 डिसेंबर, 5 डिसेंबर, 6 डिसेंबर. आन्सर द्या, आन्सर जर तुम्हाला येत असेल तर नक्की तुम्ही दिलं पाहिजे. आणि ओके, चलो, आता तरी आन्सर दिलं तरी काय हरकत नाही. भेटत आपण नेक्स्ट पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत पाहत राहा अनुभव स्टडी. आणि जो आपलं 8 डिसेंबरला सकाळी रविवारी बरं का, ठीक आहे, कधी 8 डिसेंबरला सकाळी रविवारी आपल्याला बिलकुल विसरायचं नाही मॅरेथॉन बघण्यासाठी. GK आणि करंट अफेअर्सचे मॅरेथॉन आहे ते, आणि तुम्हाला सकाळी 10 वाजता मॅरेथॉनला मी उपस्थित राहीन. आणि लाईव्ह आपण हे नॉनस्टॉप लाईव्ह मॅरेथॉन आपण 7 तास घेणार आहोत. तुमच्या मित्रापर्यंत देखील लिंक शेअर करा, पिन करून दिलेलं आहे किंवा आपल्या शेड्यूल लावून ठेवले त्या शेड्यूलवरती क्लिक करा आणि रिमाइंडर सेट करून ठेवा सकाळी 10 वाजता रविवारी.
बाकी ज्यांना कोणाला आपलं पुस्तक पाहिजे असेल तर पुस्तक पण घेऊ शकता. पुस्तक घेण्यासाठी तुम्ही ह्या नंबरवरती मेसेज करा किंवा ह्या बुक स्टॉलवरती पण जाऊन तुम्ही पुस्तक घेऊ शकता. स्क्रीनशॉट घ्या, त्या ठिकाणी तुम्हाला भेटून जातील पुस्तकं. Daily current affairs batch आहे आपली, ही डेली करंट अफेअर्सची बॅच पण बिलकुल घ्यायला विसरायचं नाही. PDF वगैरे अवेलेबल आहेत आणि रोज लेक्चर होतात आपले. डिसेंबर महिना चालू आहे. ओके, चला थांबूयात आपण, थांबतो. लाईक करा व्हिडिओला आवडला असेल तर, आणि नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही आणि तुमच्या मित्राला एकदा शेअर जरूर करा. आणि हे जे आत्ता आपण शिकलं आहे याचे मी तुम्हाला PDF देत असतो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती, त्यामुळे टेलिग्राम चॅनल बिलकुल जॉईन करायला विसरायचं नाही. लिंक कमेंट बॉक्समध्ये किंवा चॅट बॉक्समध्ये आहे, खाली बघून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तर अवश्य टेलिग्रामची लिंक आहेच. अनुभव स्टडी ऑफिशियल NDSS नावाचा आहे बघा. ओके, चलो थांबूयात आपण, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा अनुभव स्टडी. Thank you, Jai Hind.